महाराष्ट्रातील प्रत्येकाचं मन हेलवणारी आणि संतापजनक अशी घटना देडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील बाबासाहेब सुभाष सरोदे या तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे. आत्महत्या कर करण्यापूर्वी त्याने सविस्तर असं त्याचं मनोगत त्या व्हिडिओतनं मांडलेलं आहे. तो व्हिडिओ ऐकल्यानंतर अतिशय तळपायाची आग मस्तकाला जाते. या शासनाचा करावा तितका धिक्कार कमी आहे. मी माननीय सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाला विनंती करतो, कळकळीची विनंती करतो, तमाम शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो की या सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. कर्जमाफीचं खोटं आश्वासन देऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाहीये. शेतकरी टाहो फोडतायत, रोज आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत. अशाच पद्धतीनं बाबासाहेब सुभाष सरोदे या तरुण शेतकऱ्याने आपला स्वतःचा व्हिडिओ बनवला. अतिशय प्रांजळपणाने त्यांनी सरकारकडे काही अपेक्षा व्यक्त केलेली आहे, त्रागा व्यक्त केलेला आहे, सरकारवर ठपका ठेवलेला आहे आणि आपला प्राण सोडलेला आहे, आत्महत्या केलेली आहे. याच्या आत्महत्येस, याच्या मृत्यूस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सर्वस्वी जबाबदार आहेत. यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे माननीय सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाने सुमोटो पद्धतीने आदेश द्यावेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना थोडी जरी जनाची नाही मनाची लाज वाटत असेल तर तात्काळ आपण खुर्ची सोडावी. हिंदुत्वाचं राजकारण अहोरात्र करणाऱ्या, तीन टाइम हिंदुत्वाची भाषा करणाऱ्या या सरकारला माझा जाहीर सवाल आहे, महाराष्ट्रातले शेतकरी हिंदू नाहीत काय? हे शेतकरी जे आत्महत्या करतात ते हिंदू नाहीत काय? काय करता तुम्ही हिंदूंसाठी? दिशाभूल करता, खोटी भाषणं करता, जातीवाद करता, धर्मवाद करता, दंगली घडवता. महाराष्ट्र मात्र या ठिकाणी शेतकरी जो आहे, जो बळीराजा आहे, जगाला अन्न पुरवठा करणारा, त्या बळीराजाला, शेतकऱ्याला तुम्ही न्याय देऊ शकत नाही. बाबासाहेब सुभाष सरोदे याच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, त्याच पद्धतीनं त्या बाबासाहेब सरोदे यांच्या अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्रातल्या कर्जबाजारी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन न्याय मिळावा ही मागणी त्याची तात्काळ सरकारने पूर्ण करावी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, हायकोर्टाने त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश द्यावेत.